नमस्कार, मी शांतीलाल रेडे पाटील. आपण पाहताय Shripur Warta News. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी अ, सु- सुरू झाल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आज आपण अ, माळशिरस तालुक्यातील बोरगाव गटामध्ये जे माळखांबी गाव येतं या गावामध्ये आहोत. तर माळखांबी गावातील या ठिकाणी ग्रामस्थांचा कल आपण नेमका या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहे. काय होईल, निवडणुका लागल्या आहे आता. जिल्हा परिषद बोरगाव गटातून नागेश भोसले उमेदवार आहेत आणि बोरगाव गावातीलच बी जे पीकडून संजय साठे म्हणून उमेदवार आहेत. तर काय होईल नेमकं?
आपलं भाजपकडेच आहे.
भाजप?
हां, भाजपकडं.
का हो, भाजप म्हणून का पसंत आहे आपली?
भाजप भाजपचं म्हणजे आपलं चांगली कामं जिकडे तिकडे केलेली आहे ती त्यांनी ना, त्याच्यामुळं त्यांची कामं म्हणजे व्यवस्थित झालेली आहे ती, म्हणून भाजपकडे वड काढायची, दुसरं काय नाही.
जग सगळं समाधानी आहे. जग सगळं समाधानी आहे, समाधानी. समाधान आहे या विषयाबद्दल, एकदम समाधान आहे. नाही ना, भाजपचाच व्यवस्थित आपल्याला.
निवडणुका तर लागलेल्या आहेत आता. जिल्हा परिषद अ, बोरगाव गटातून तुतारी या चिन्हावरती नागेश भोसले उमेदवार लढवत आहेत, तर बी जे पीमधून संजय साठे म्हणून आहेत आणि पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी गावातल्या स्था गा- स्थानिक ग्रामस्थ हेमलता जावीर म्हणून आहेत. तर काय होईल नेमकं?
अ, प्रथमतः आपल्या चॅनलचं मी स्वागत करतो माळखांबी या गावाच्या तर्फे. तर अ, मी मोहिते पाटील समर्थक आहे आणि पहिल्यापासून माझी तिसरी पिढी आहे मोहिते पाटील गटाचं काम करतो. तर अ, बोरगाव गणातून जे पंचायत जिल्हा परिषदेसाठी जे नागेश भोसले आहेत ते निवडून येणार आणि जे काही उमेदवार आपले धानोरचे दिलेले अ, नाईक नवरे, मनीषा नाईक नवरे हे बी चांगल्या मताने निवडून येतील.
कशाना म्हणून पक्षाचे उमेदवार आहेत?
अ, प्रथमतः मला ह्या गोष्टीबद्दल बोलण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना एक अधिकार दिलेला आहे की उभा राहण्याचा, त्याच्यामुळं आपण अ, ते बोलू शकत नाही. सगळ्याला तो अधिकार दिलेला आहे उभा राहण्याचा.
बऱ्याच ठिकाणी बोललं जातं की लाडकी बहीण योजना या ठिकाणी अ, भाजप सरकारनं आणली आणि लाडकी बहीण योजना आल्यामुळं महिलांच्या मतदानामध्ये विभागणी होईल, असं काय या ठिकाणी अ, आपल्या माळखांबी गावामध्ये होऊ शकतं का?
असं काही नाही, कारण अ, आपला सोलापूर जिल्हा जिल्ह्यात माळशिरस तालुका ही मोहिते पाटील अ, अ, कुटुंबाला मानणारा वर्ग आहे आणि माळ त्यातले त्यात माळखांबी गाव हे मोहिते पाटील प्रेमी आहे.
हा कर. काय होईल माळखांबी गावामध्ये अ, या ठिकाणी तुतारी चालेल का या ठिकाणी कबळ?
या ठिकाणी फक्त मोहिते पाटील पॅटर्न सगळा चालेल.
माळखांबी
माळखांबी गावामध्ये मोहिते पाटील जे सांगतील ते उमेदवार निवडून येतील, कारण आम्ही सर्वजण मोहिते पाटील प- जे त्या ठिकाणी मोहिते पाटील असतील त्या ठिकाणी आम्ही असेल, ज्या ठिकाणी विजयदादा असतील त्या ठिकाणी या गावची लोक असतील.
किती टक्के मतदान साधारणतः मोहिते पाटील कुटुंबीय असेल जाईल?
आमच्या गावातून साठ पासष्ट टक्के मो- मोहिते पाटील प्रेमी लोकांना मतदान जाईल.
तुतारी चालेल म्हणा.
हो, आमचा पक्ष विजयदादा, चिन्ह विजयदादा असणार, आजही विजयदादा, उद्याही विजयदादा असणार. आम्हाला फक्त मोहिते पाटील, याच्यापेक्षा जा- जास्त आहे नाही.
स्थानिक उमेदवार आहेत पंचायत समितीला,
काही फरक पडणार नाही कोणाचा, फक्त विजयदादांचे उमेदवार निवडून येतील.
खांबी गावामध्ये तुतारी चालेल का कमळ?
नाही नाही, तुतारी चालणार.
तुतारी
तुतारी तुतारी.
का हो तुतारी कशामुळे चालेल?
<laughs> मोहिते पाटलामुळे चालते.
मोहिते पाटलांमुळे.
हा.
पंचायत समितीला या ठिकाणी आपल्या गावातले उमेदवार आहेत, तर त्यामुळे काय फरक पडेल का?
नाही नाही, काय फरक पडत नाही, काही फरक पडत नाही, अजिबात फरक नाही.
नाही काय फरक पडणार काय होईल मामा?
सांगा काय आपलं आहे ते, आपलं हाय सांगायचं.
काय काय मला नाही काय बोलता येत.
निवडणूक लागली आहे. हा काय होईल माळखांबीमध्ये, तुतारी चालेल का कमळ?
तुतारी तुतारी.
तुतारी.
हं, मोहिते पाटील.
मोहिते पाटील का हो या ठिकाणी अं, तुतारीच का चाललं गावामध्ये?
हे मोहिते पाटलाचं गाव निष्ठावंत गाव आहे मोहिते पाटलाचं, त्याच्यामुळं तुतारी चालणार.
बर. हा, भाजप मधून या ठिकाणी स्थानिक उमेदवार आहेत हेमलता जावीर म्हणून, परंतु पंचायत समितीला त्याचा काय प- फरक जाणवल का?
नाही नाही.
नाही काय फरक पडणार.
हां हां.
तर काय नाव आहे काय?
नमस्कार. लक्ष्मण बांगे.
काय होईल माळखांबी गावामध्ये, अं, तुतारी चालेल का कमळ?
तुतारी चालणार.
तुतारी चालणार.
हां, मोहिते पाटील निष्ठावंतच गाव आहे आणि मागली विधानसभेला बी तुतारी झालेली आहे, लोकसभेला बी तुतारी झाली आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीला बी तुतारीच होणार. मोहिते पाटीलांचं नेतृत्वाखाली ही गाव पूर्णपणे काम करत आहे.
ब- प्रवेश केलेला आहे, तर अं, या ठिकाणी त्या त्या- त्यामुळे इथं काय त्याचा परिणाम होऊ शकतो का?
आम्ही भाजप असेल किंवा इतर कुठला पक्ष असेल कधीच पक्षाकडे बघितलं नाही. जी काय मोहिते पाटील आदेश देतील ती आमचं गाव पाळतं. माळखांबे गाव मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत करत आलंय.
स्थानिक उमेदवार आहेत तिथले हेमलता जावीर म्हणून पंचायत समितीला व या ठिकाणी अधिकृत बीजेपीच्या चिन्हावरती लढत आहेत, त्यामुळे स्थानिक उमेदवारामुळे अ, या ठिकाणी काय अ, फ- मतदानामध्ये फरक पडू शकतो का?
नाही फरक पडणार काय.
नाही.
नाही.
अभिमान जगताप.
बर.
काय होईल, निवडणुका लागल्या त्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या?
ते आपल्याला तसलं काय कळत नाही हो.
हा
तसलं काय कळत नाही हो.
काय होईल काय ते?
तसलं काय आपल्याला माहित नाही. मी परगावचा माणूस आहे, आपलं राहिलं इथे. ठीक आहे.
नमस्कार, काय नाव काय?
नमस्कार. कांतीलाल गणपत गमे.
काय होईल माळखांबी गावामध्ये या ठिकाणी अं, तुतारी चालेल का कमळ?
नाही, तुतारी चालेल, मोहिते सांगेल ती चालणार ना.
तुतारी.
हम्म.
स्थानिक उमेदवार आहेत आपल्या पंचायत समितीला या ठिकाणी जावीर म्हणून आणि महाराष्ट्र विकास सेनेचे प- चे या ठिकाणी उमेदवार आहेत. काय?
नाही नाही तसं नाही, मोहितेच्याच ह्याच्यात चालतं ना गाव.
बर बर मोहिते हे तुतारी चालेल.
हम्म. ठाणे.
काय नाव आहे?
रमेश शिडे.
काय होईल माळखांबी गावात?
काय तुतारी चालणार आहे. हम्म.
स्थानिक उमेदवाराचा काय या ठिकाणी?
थोडंफार पडणारच की आता स्थानिक आहे म्हणल्यावर.
नमस्ते, काय नाव काय?
नमस्ते. बिभीषण सुरेश साठे.
काय होईल माळखांबी गावामध्ये?
या या ठिकाणी दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार या दोघांनीही कुठल्याही समाजाला न घेता आपापल्या परीने उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं दोन्ही समाजामध्ये, एस सी समाजामध्ये प्रचंड असा रोष निर्माण झालेला आहे. त्यासाठी आम्ही पर्यायी म्हणून महाराष्ट्र विकास सेना किरण साठे यांच्या पक्षातून स्थानिक उमेदवार जिल्हा परिषदला महादेव साठे आणि पंचायत समितीला अलकाबाई महादेव साठे यांची उमेदवारी टाकलेली आहे आणि आम्ही ते लढणारच आहे.
आपण काय या ठिकाणी पूर्वीच्या काळात बीजेपीचं कट्टर समर्थक म्हणूनही आपण काम केलं होतं, परंतु बरं
मी आजही बीजेपीवर माझं प्रेम आहे, परंतु स्थानिक लेवलला आम्हाला कुठेही विचारात न घेतल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
एस सीचेच बोरगावमधनं जिल्हा परिषदला नागेश भोसले उमेदवार म्हणून आहेत, तर काय त्यांना त्यांच्यासाठी काय साथ?
हो, जरी उमेदवार असेल तरी ते फक्त निवडणुकीपुरतेच जनतेत आज फिरतात.
बर,
कधीही लोकांशी कनेक्ट नसलेले हे उमेदवार लोकांना अपचनी पडणार आहे आणि शंभर टक्के पर्याय म्हणून महाराष्ट्र विकास सेनेचा या ठिकाणी उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे, शंभर टक्के.
महाराष्ट्र विकास सेना.
आमच्या गावाचा कल सगळा भाजपकडे आहे.
नाव काय?
बाबासाहेब आनंद.
बाबासाहेब भांगे.
हं.
काय होईल, निवडणुका लागल्या पंचायत समिती जिल्हा परिषद आणि अं, या ठिकाणी अं, बोरगाव गटामध्ये तुतारीकडनं नागेश भोसले हे उमेदवार आहेत, तर बीजेपीकडं संजय साठे म्हणून उमेदवार आहेत आणि पंचायत समितीला आपल्या गावातले स्थानिकच उमेदवार आहेत.
हं. हं.
काय होईल, तुतारी का न्या- कमळ?
कमळ, कमळ होणार.
कमळ का हो, कमळ का होणार?
हं. कमळ का होणार? सगळी कौलच लोकांचा तिकडं आहे सगळे.
कमळाकडं
हं.
वाढवली बऱ्याच लोकांकडनं म्हणणं येत आहे
वाढवली तरी ती बराबर आटोक्यात आणते ती, त्यात काय आणते ती काय नाही.
आणि ते का तुमचं मत?
कमळ.
कम.
हं.
काय नाव आहे?
बिभीषण गमे पाटील.
काय होईल माळखांबीमध्ये? काय तुतारी चालेल का कमळ?
काय दोन्ही पण सारखं जायते, त्यामुळे काय दोन्ही पण सारखं जायचं, काय चा- सांगता येत नाही कोण कमळ चालेल का तुतारी चालेल.
हा. तुमचं मत कशाला असणार आहे?
आमचं आता मत अं, हे आहे आपलं सर्वसामान्य सांगायचं नसतं मत, मत सा- टाकल्यावर सांगायचं.
सांगायचं नाही का?
नाही नाही, मत तसं कसं सांगायचं.
स्थानिक उमेदवार आहे तिथलं अं, प- पंचायत समितीला.
हो, स्थानिक उमेदवार जावेर.
त्याचा काय फटका उभा बसू शकतो गावात?
जावेर. नाही, स्थानिक उमेदवार आहे म्हणल्यावर त्याला काय तर हे करते नाही, गावातला आहे म्हणल्यावर गावातलं काय तर हे होणारच की. हा. गावची काय तर शांत होते नाही थोडी, म्हणजे आम्ही काय म्हणजे आम्ही तसे माहिती पण कसं आहे आता ज्या त्या ज्या त्या परिवर्तन आहे पुढं म आता परत.